सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रथम तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची त्या संदर्भात. घटस्थापनेसाठी भरपूर असं सामान लागतं असं काही नाही. ज्या काही पारंपरिक पद्धतीने आपण घटस्थापना करतो अगदी मोजक्या सामानात आपण घटस्थापना करतो आणि म्हणजे एक्स्ट्रा काय आपल्याला सामान लागतं तर ते आपल्याला सजावट वगैरे काय करायची असेल ते आपल्यावर असतं. इथे मी सर्व सामग्री एकत्रित करून घेतलेली आहे. घट कसा भरावा काय याच्या संदर्भात मी पूर्वी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. इथे इन डिटेल सांगायचं टाळलेलं आहे. सर्वप्रथम तर आपण आचमन करून घ्यायचं आहे. तीन वेळा आचमन करायचं आहे. प्रथम केशवाय नमः म्हणून, नंतर माधवाय नमः, नारायण नमः म्हणून आचमन करायचं आणि चौथ्या वेळेस गोविंदाय नमः म्हणून पाणी तामणात सोडून द्यायचं. याच्याने आपले शरीर शुद्धी आणि मन शुद्धी होते. त्यानंतर आपण संकल्प करून घ्यायचा. कोणतीही सेवा संकल्पशिवाय अपूर्ण असते आणि घटस्थापना करताना आपण संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा? उजव्या हातावर पाणी, अक्षता, फूल, हळद कुंकू घ्यायचं, स्वतःचं नाव म्हणायचं, गोत्राचं नाव म्हणायचं. गोत्राचं नाव माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि आपण जी घटस्थापना करतो ती घटस्थापना निर्विघ्न पार पडू दे आणि तुमची का जी काही इच्छा असेल ती देवाला सांगायची. अशा प्रकारे संकल्प करून तो पाणी तामणात सोडून द्यायचं. कोणतीही पूजा करताना प्रथम आपण गणपतीचे पूजन करणं अन आवश्यक असतं. मग इथे आधी गणपतीचं अभिषेक वगैरे करून घ्यायचा. इथे तुम्ही गणपतीची मूर्ती किंवा घेऊ शकता किंवा सुपारी घेऊ शकता. इथे मी सुपारी घेतले. मग इथे मी पंचामृताने आणि पाण्याने बाप्पाला स्नान घालून घेतलेलं आहे. हे स्नान घालताना तुम्हाला कोणतं मंत्र उच्चारण येत नसेल तर हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालतोय, पाण्याने स्नान घालतोय, हे ते तुम्ही मान्य करून घ्यावं असं मन मराठीत म्हटलं तरी चालतं. आणि अभिषेक करता करता तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गणपतये नमः असंही मंत्रजाप करू शकता. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा टाक घ्यायचा. म्हणजे तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची, देवीचा टाक असेल तर टाक घ्यायचा. मग त्या टाकालाही पहिल्यांदा पाण्याने अभिषेक घालायचं, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आणि पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचं. अशा प्रकारे हे कुलदेवीचं स्नान करून घ्यायचं, म्हणजे अभिषेक करून घ्यायचा. आणि अभिषेक करता करता तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता किंवा कुलदेवतेचा जो आपला मंत्र आहे नवार्ण मंत्र त्याचंही पठण करू शकता. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत आपण अभिषेक कर करू शकतो. तर जर काहीच येत नसेल तर ओम कुलदेवताय नमः कुलदेवताय नमः असं म्हटलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर जोड विण्या विड्याची पानं घ्यायची, म्हणजे गणपतीसाठीही जोड विड्याची पानं घ्यायची आणि कुलदेवतेचा टाक ठेवण्या ठेवण्यासाठीही जोड विड्याची पानं घ्यायची. त्यावर तांदळाचं आसन द्यायचं देवीला बसण्यासाठी आणि मग देवीला स्थापन करून घ्यायचं. ते आपण कुठे कुलदेवतेचा टाक आणि गणपती वगैरे कुठे ठेवायचं हे आधीच विचार करून ठेवायचं, कारण की एकदा स्थानापन केल्यावर मूर्ती किंवा देव देव ह हलवता येत नाही, म्हणून आपण आधीच ठरवून घ्यायचं की इथे देवीचं स्थान आहे आणि इथे गणपतीचं. त्यानंतर गणपतीला जानवं आणि कापसाचं वस्त्र आणि कुलदेवतेला पण कापसाचं वस्त्र आणि माझ्याकडे कवड्यांची माळ आहे म्हणून मी ती कवड्यांची माळही देवीला घातली. तसेच मग इथे तुम्ही आता घट भरून घ्यायचा. कायकांकडे मंगल कळश आणि घट दोन्ही बसवले जातात. तुमच्याकडे जसं पद्धत, तुमचा जसा कुलाचार, तसं तुमचा कुलधर्म असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. इथे घटाला पाच हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या. त्याच्यानंतर कळशामध्ये पाणी टाकायचं, पैसा, सुपारी, हळद कुंकू वाहून घ्यायचा आणि मग त्याला कलावा किंवा रक्षासूत्र बांधून घ्यायचं. रक्षासूत्र बांधताना तो पाच वेळा गुंडाळायचा, काही ठिकाणी तो नऊ वेळाही गुंडाळला जातो. जसं तुमच्याकडे पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. नवरात्रीची पूजा, घटस्थापना, कुलाचार हा आपल्या कुलधर्माप्रमाणेच झाला पाहिजे. जसं आपल्या कु परंपरागत चाललेलं आहे त्याप्रमाणेच केलं पाहिजे. हा असं सांगतो, तो तसं सांगतो म्हणून आपण करायचं असं काही नाही. आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण आपला कुलाचार करायचा. त्यानंतर विड्याचे किंवा आंब्याची पानं तुम्ही ही क घटामध्ये टाक ठेवू शकता आणि त्याच्यानंतर मग घटावर नारळ ठेवायचं. या नारळाला तुम्ही हळद कुंकूही लावू शकता किंवा अशा प्रकारे मळवटही भरू शकता. आपल्यावर आहे आपल्याला देवी आईची कशी सेवा करायची. त्याच्यानंतर मग हे स मी नऊ धान्य घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जर पाच धान्य टाकायची पद्धत असेल, सात टाकायची असेल, अठरा टाकायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हे धान्य घेऊ शकता. हे धान्य बाजारातही रेडीमेड असं मिळतं, परंतु हे धान्य टाकताना म्हणजे ते निवडून आणि स्वच्छ करून घेतल्यावर ते चांगलं उगवतं. घट चांगला कसा उगवावा या संदर्भातचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि मग त्याच्यानंतर आमच्याकडे तर टोपलीमध्येच घट बसवतात, तर त्या टो टोपली ही कोरी असावी आणि तिला मग असं पाच ठिकाणी छान हळदी कुंकू करून घ्यायचं. आणि विरळ टोपली असेल तर मग मी अशी पत्रावळी टाकून घेतलेली आणि मग त्या पत्रावळीवर आधी एक जाड असा लेअर दिला मातीचा, त्याच्यानंतर धान्य पसरवलं आणि मग त्याच्यानंतर पुन्हा विरळ असा मातीचा थर दिला. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला घटाला कुठे स्थान द्यायचं आहे तिथे अक्षतांचं त्यांना स्थान द्यायचं आणि मग घट तिथे बसून घ्यायचा. आणि तुम्हाला जर त्याच्यासोबतच कुलदेवीचा मंगल कलश भरायचा असेल तर तुम्ही तोही मंगल कलश भरू शकता आणि त्या मंगल कलशाला छान असा देवीचं स्वरूप तुम्ही देऊ शकता. काही ठिकाणी हे दोन्हीही करतात, काही ठिकाणी हे एकच करतात. जसं आपल्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे करा. आणि जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर कुलदेवतेचा अशा प्रकारे छान मंगल कलशही भरू शकता. म्हणजे काही ठिकाणी घट पुढे मांडतात आणि मंगल कळशी बाजूला मांडतात. आणि जर आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तर मग आपल्याला कुलदेवतेच्या जर आपली मूर्ती असेल तर ती स्थानापन करून आपण असा मंगल कळशी भरू शकतो किंवा नुसता अखंड दिवा आणि मंगल कळशाची स्थापना आपण करू शकतो.
तर इथे छान असं माझं मंगल कळश आणि घटाचं पूजन झालेलं आहे. घट आणि देवाची आणि मंगल कलशाची मांडणी झाल्यानंतर आपल्याला नवरात्रीत संकल्पयुक्त असा अखंड दिवा लावायचा असतो. म्हणजे अखंड दिवा म्हणजे काय, तो नवरात्र अखंड दिवस आणि रात्र जळत राहील असा दिवा आपल्याला देवीसमोर लावायचा असतो. अशी मान्यता आहे की या अखंड दिव्यामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपात तिच्या ज्योतीत वास करत असते, म्हणून हा नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. त्याचबरोबर इथे मी देवीजवळ पाच ती फळं आपली ओटीतली असतात ती ठेवून घ्यायची. अक्रोड, बदाम, हळकुंड, सुपारी आणि त्याच्यात एक रुपयाचं नाणं अवश्य ठेवायचं. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. जर काही कारणास्तव पहिल्या दिवशी ओटी भरायला जमली नाही तर जसं तुमच्याकडे फुलोरा असेल, अष्टमीला, नवमीला तुम्ही जेव्हा तुमच्या सोयीनुसार देवीची नऊ दिवसात कधीही ओटी भरू शकता. इथे मी अखंड दिवा लावण्यासाठी अष्टकमलदल इथे तांदळाने अष्टकमलदल काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे देवघरात किंवा जिथे घटस्थापना आहे तिथे पुरेशी जागा नसेल तर छोटंसं तांदळाचं आसन देऊन किंवा छोटंसं स्वस्तिक काढून किंवा अष्टकमलदलही छोटंसं काढून तुम्ही तिथेही अखंड दिवा लावू शकता. इथे माझ्याकडे जागा मोठी होती म्हणून मी असं मोठं अष्टकमलदल काढलं आणि त्याच्यावर हळद कुंकू वाहून घेतलं आणि मी इथे अखंड दिवा लावलेला आहे. तर अखंड दिवा हा म्हणजे प्रत्येकाच्या घराण्यावर अवलंबून असतो, प्रत्येकाच्या कुलधर्मावर अवलंबून असतो का क कुठल्या धातूचा, मातीचा किंवा दगडाचा दिवा लावायचा अखंड दिवा. तर इथे मी माझ्याकडे जो दगडाचा दिवा होता तो मी लावलेला आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून घ्यायचा, म्हणजे जो पहिल्या दिवशी जो आपल्याला देवीचा नैवेद्य आहे शैलपुत्री मातेचा, तुपाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात किंवा खडीसाखरेचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. यावर्षी घटस्थापनेचे दोन अभिजात मुहूर्त आहेत, सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत. तसेच दुसरा मुहूर्त अभिजात मुहूर्त आहे तो अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून सुरू होऊन बारा वाजून अडतीस मिनिटांना संपतो आहे. आणि ह्या दोन्ही मुहूर्तांपैकी जरी आपल्याला घटस्थापना करायला जमली नाही तरी पूर्ण दिवस हा घटस्थापनेसाठी शुभ मानलेला आहे. तुम्ही पूर्ण दिवसात कधीही घटस्थापना करू शकता. तसेच पहिल्या दिवशी ही विड्याच्या पानांची माळ असते, तर मी इथे विड्याची पानांची माळ लावलेली आहे. परंतु आमच्याकडे तरी म्हणजे पूर्ण नऊ दिवस ही फुलांचीच माळ घटाला अर्पण केली जाते. जशी आपला कुलधर्म असेल, जशी आपली परंपरा असेल त्याप्रमाणे आपण आपण घटाला माळ अर्पण करावी. इथे आपली छान अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना झालेली आहे. तर तुम्ही जरी पहिल्यांदा जरी घटस्थापना करू शकता तरी अशा प्रकारे घटस्थापना केली तरी नक्कीच तुम्हाला घटस्थापना करता येईल. आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये घट कसा चांगला उगवावा या संदर्भात जेव्हा व्हिडिओ केलेला तेव्हा मी जे धान्य पेरलेले म्हणजे एकाच दिवसात तुम्ही बघू शकता त्या धान्यांना किती छान असे मोड आलेले आहेत, म्हणजे एक घट उगवला आहे. चला तर मग याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये. बाय.